आणि पुणे जिल्ह्याच्या या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचा पहिला पाऊल पडलेला आहे आणि हे उजवा पाऊल आहे मला आपल्याला सांगावं लागेल की या पावलाची जी लांबी आहे साडे अठरा फूट आहे अशी जी रुंदी आहे ती जवळजवळ पावणे आठ फूट आहे साडे आठ फुट आहे आणि अशी जी उभी जी उंची आहे ती आठ आहे मला धन्यवाद द्यायचे कि श्रीमंत जे आपले योग्य ट्रस्ट जे आपण उभी केलेली आहे आमचे जे सर्व सहकारी आहेत त्यांनी खूप खूप म्हणजे खूप कष्ट केले मी ज्यावेळेला समस्त चालू आणि मला दिनेशी खात्यावर घेतलं आनंदाने माझ्या डोळे म्हणून आले मी या शिवभक्ताचे उपकार माझ्या आयुष्यात कधी सुरवू शकत नाही त्या ठिकाणी दिवस राहणार अन्ना बरोबर भरलं हे मी फक्त निमित्त आहे कधी कधी बोलले सुद्धा या लोकांनी खातरल्या कधी कधी मी सुद्धा आहे पण माझी साथ सोडलेली आहे आणि मला खात्री आहे जगातला सगळ्यात मान पर्यंत सगळा दाऊंचा पुतळा उठला असेल तर माझा माझ्या राजाला यावं लागेल जिथे जन्म झाला तिथे यावं लागेल माझ्या राजाने नीतीचं राजकारण केलं नीतीचं स्वराज्य केलं नीतीची नीतिमत्ता केली आणि स्वाभिमान दाखवला सर्वांना मला स्वतःला धन्यवाद वाटतय

सर्व मागले एकत्र गेले त्याच्या या ठिकाणी मला अभिमानात सांगू लागता हात वाटे करा कच्छ समाजाचा व्यक्ती बघा शिल्पकार शिल्पकार आहेत आपले त्यांचं नाव आहे मेंगलेश्वर शिपल्या ज्याच्यासाठी आपण जवळ झाल्या मात्र ते आपले शिल्पकार आहेत समाजाचे आहे ज्या पत्रा उभा राहतोय त्याचं जे स्ट्रक्चर ऑर्डि स्ट्रक्चर जे आहे मोहम्मद साहेब असतील आर्किटेक्ट आहे आमचे सरम अमोलजी पाचपुते असतील कोल्हापूरचे आमचे सुदर्शची शेती असतील आणि हे आदर शेती खरंतर आम्ही प्रदीप लोकांना काय बोललं पाहिजे सरपंच उपकार आम्ही सगळे कोणी पिण्यापिण्या उसळू शकत नाही त्या माणसाने जाती पातीमध्ये धर्म चालतो जाती मातीमध्ये भारत चालतो पण हा आमचा बाबासाहेबांचा सपुत्र छतापतीला खाज्या आणि आजारच्या लोकशाही मतदार हे आमच्या निर्णय दाखवलेले आहे अंदा मला धन्यवाद वाटले तुम्ही खर तर सगळ्यांना दिशा दिली तुम्ही सांगितलं आणि पडलाय आणि मला खात्री आहे हे पडलेला पहिला पाऊल महाराष्ट्राच्या गतीमान व्यवस्थेला आणि छत्रपतीच्या विचारांना जगाला आदर्श म्हणून आमच्या छत्रपतीच्या स्मारकाचं दर्शन घ्यावं लागेल अशी भावना व्यक्त करतो लवकरच हे काम पूर्ण होईल अरे अतिशय मजबूत पुतळा होईल अतिशय चांगला पुतळा होईल याची गॅरंटी मी शोभा म्हणून घेतो कितीही काशी हवा आणि कितीही असू न पचन्य असू द्या कोणत्याही हवेला हा आमचा पुतळा नाही हा ब्राउनचा पुतळा आहे पुतळा आहे याचं वजन फक्त एक प्रामला वजन चार हजार किलो आहे चार हजार किलो म्हणजे आपण चिंता करू नका आता इथून नारायणगाव नारयणगाव आणि पंथरभाटीवरून जुन्नर हा पाऊल आपण ठेवू दुसरा पाऊल जे आहे शिवरायांच ते दहा दिवसामध्ये येणार आहे दहा वरांसून पाऊल आल्यानंतर योग्य वेळेला आपण चांगल्या अशा पदीचा मोर्चा बघून लवकरात लवकर राज्यातले सर्व लोक राज्यपाल असतील मुख्यमंत्री असतील सर्व पक्षीय नेते मंडळी असेल अभिनेते असतील कलाकार असतील इतिहासकार असेल म्हणजे या संपूर्ण राज्यातल्या सर्व व्यवस्थेची लोक या सगळ्यांना म्हणून अतिशय चांगला अशा पद्धतीचा माध्यम पूजन आपण तिथं करणार आहोत आणि हा संपूर्ण पुतळा जमिनीपासून चारशा अकरा फुटाचा होणार आहे म्हणून आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे मी धन्यवाद घेतो छत्रपती संभाजी महाराज यांना कोल्हापूरच्या गादीला की त्यांनी याचं भूमिपूजन केलं पहिल्या दिवशी आणि तिथून पुढे आपण कामाला लागलो आपण सर्वांनी आज संपूर्ण दिवस शिवरायांसाठी द्या सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि इथून आपण सहज जाणार आहोत आपण पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपूर्णच्या मागसत्तेमध्ये आहोत त्यामुळे आपण सर्वांनी आजचा दिवस शिवरायासाठी देऊया आणि शिवरायाच्या आनंदामध्ये नावून नेऊया त्या ठिकाणी आदर्या दिलीपजी मेडके साहेब आलेले मी त्यांचं सह स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीने आणि शिवभक्तांना विनंती आहे शिवगुरीचं पालन करून आनंदाने आणि आनंदाने उत्साहामध्ये वाजत नाजत आपण शंभर टक्के ही आजची मिरवणूक पूर्ण करू एवढं सांगतो सर्वांना आवाहन करतो काय करायचा ki ya baye la pun la ak jak nan, naye, ya baye la ak tak jak nan, naye, apan shakwe kate hi achi, bilon pouman tanou, yon san to, salwan nan wan ka tou opay pade ka, ki ya baye la pun la ak jak nan, naye, ya baye la ak tak jak nan, naye, nata man chanwa, kar yon baye lan, chonay nou chen, nou chen kanan chon mera la, aye, poun nou poun la ak jak nan, nan pou nan baye la pete, दर्शन घ्या आणि आपल्या आयुष्यात घ्या कर्तृत्व व्यक्तिमत्व जग एवढतो सर्व लोकांना मी धन्यवाद देतो की सत्ता सुद्धा आज ही जमीन घेत असुद्धा त्याच्या नावावर ही जमीन झालेली आहे त्याचं योगदान आपले नाव राकेश असेल आमचा सुशांत असेल आमचा अनेक असेल म्हणजे जे जे माणसं सगळी मंडळी अहून सगळ्या लोकांनी आमचा पोलीस वाटला असेल आमचा तर नाही शब्द आश्रय कुठे असेल एकाच नाव लावलं तर नाव येईल आमचा विशाल असेल जयसिंग असेल याला हे जे आज एक हजार किलो पुढे ना साडे सोळाची नावनी मला शिकलो ते जे आहे बाजार पुर जास्त आहे तरी सुद्धा उपसर म्हणजे लोकांची बघ अशा मुलं आहे अशाशी बात आपल्याला आहे की आपल्याला सर्वांना धक्काबद्दल माझ्या शब्दाला विराव देतो महाराष्ट्र